तुम्ही सगळ्याच जणी काहीशा गोंधळून गेला असाल. टीव्ही लावली की बघ एकनाथ, टीव्ही लागली की बघ देवेंद्र, टीव्ही लागली की बघ अजित पवार, अशी तुमची अवस्था झाली आहे. बघल तिकडे नुसत्या जाहिरातीत जाहिराती. ह्यानं म्हणतंय दोनशे देतो, त्यानं म्हणतंय पाचशे देतो, ह्यानं म्हणतंय चारशे देतो, त्यानं म्हणतंय सहाशे देतो. असलाच सगळा खेळ चालू आहे. आणि त्या सगळ्या खेळात तुम्ही एकदम गोंधळून गेलाय की काय करायचं आणि काय नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की वीस तारखेला जेव्हा मतदान केंद्रावर जाणार आहात तेव्हा जाण्याच्या आधी जरा आरशासमोर उभ्या राहा. हजार पाचशे रुपये काही कुणी दिले असतील कचकावून घ्या, दाबून पैसे घ्या. काय कुणी काय त्यांच्या बापदाद्याची प्रॉपर्टी विकून आपल्याला पैसे देणार. गोरगरिबाचे खिशे कापून तिकडे गावाकडच्या शेतकऱ्याचा सोयाबीनचा पैसा, त्याच्या कापसाचा सगळा भाव त्याचा सत्यानाश करून इकडं आपल्या सगळ्या तरण्या ताट्या लेकरांचे रोजगार हिरावून घेऊन इकडं महागाईमध्ये आपल्याला तेल, मीठ, तांदूळ, डाळ ह्याचा भाव वाढवून इकडं आमच्या व्यापारी वर्गावर जीएसटी लादून आमचे सगळे काय रिक्षावाले ते सगळे जे भाऊ आहेत त्यांच्या डिझेल पेट्रोलचे भाव वाढवून ह्या सगळ्यातनं गोरगरिबाचे शोषण करून कमवलेले पैसे पैसे आपले आहेत, कचकावून पैसे घ्यायचे, अजिबात पैशाला नाही होय करायचं. पण पैसे घेताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवा. माझ्या मी तुमच्यापेक्षा फार लहान आहे. मला काय तुमच्यातल्या पुण्यातल्या लोकांच्या सारखं फारच छान आणि असं व्यवस्थित वगैरे काय बोलता येत नाही. पुण्यातली माणसं म्हणजे तुम्ही अतिशय शुद्ध आणि अतिशय चांगली माणसं आहात. मी आपल्या गावाकडचं येडा माणूस आहे. मी आपली गाव खेड्यातली, सकाळी उठायचं आपलं चुलीला पोत्रा द्यायचा, सडा सारवण करायचं, शेतात जायचं, कचकावून काम करायचं, चुलीवर भाकरी करायच्या, भाजी करायची, सोयाबीन खुरपायचं, मिरच्या तोडायच्या, कापूस याचायचा, मळणी यंत्र, ही असली कामं आम्हाला जास्त माहित आहेत. आम्ही गावाकडची माणसं आहेत. तुमचं शहरी जगणं काय आम्हाला जास्त कळत नाही. आम्हाला आमचं गावाकडचं कष्टाचं जगणं माहिती आहे. आमचा जन्म कष्टातून आलाय. आमची आमचा बाप मेल्यापासून आमची आई कष्ट करते. कोरडवाहू शेतात आम्ही काम करणारी माणसं. पण आम्ही कोरडवाहू शेतात काम करताना काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. माझं शिक्षण माझा बाप मरून गेल्यावर माझ्या मामाने केलं. माझं लग्न माझ्या मामाने लावून दिलं.
माझ्या शिक्षणाचा खर्च मध्ये मी थोडी आजारी होते तेव्हाचा खर्च माझ्या मामाने केला, तुमचा पण केला असेल ना, आहे की नाही? तुमच्या भावांनी तुमच्या बापांनी तुमची लग्न लावून दिली. तुमच्यापैकी काही जण मराठवाड्यात आलेले असतील, काही बिडाकडच्या, बार्शीकडच्या, सोलापूरकडच्या, इंदापूरकडच्या, इकडच्या उदगीरच्या, लातूरच्या, आहे की नाही, नांदेडकडच्या तुम्ही बाया असताल. आणि तुमची लग्न लावताना तुमच्या बापानं त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार हुंडा हुंडा दिला असेल. मिक्सर दिला, कुकर दिला, टीव्ही दिला, फ्रीज दिला, सोफा दिला, गादी दिली, पलंग दिला, सगळं काय दिलं माहिती तुम्हाला. आपापल्या पोरीनं हुंडा भांडावी दिला आणि लग्न लावून दिले. माया हो, तुमच्या बापानं तुमच्या भावानं तुमचं लग्न लावून देताना कुणी वावर घाण टाकला असेल, कुणी वावर विकला असेल, कुणी शिरडू किरडू घरातलं विकलं असेल, कुणी काही सोनं नाणं विकून तुमचं लग्न लावून दिलं असेल, शिक्षण केलं असेल. माया हो, तुमचं लग्न लावून देताना तुमच्या लग्नातला जे काही रुखवत मांडला होता त्या रुखवतात तुमच्या भावानं किंवा तुमच्या बापानं बॅनर लावला होता का लाडक्या बहिणीला दोन लाख खर्चून लग्न लावून दिलं? मागापर्यंत आवाज येते का? मागापर्यंत येते की नाही? हा, तुमच्या काळजातलं बोलायले बरं का, पुढारी लोक तुमच्या काळजातलं बोलत नाही. उगाच याव करेंगे त्याव करेंगे, बाबा आएंगे, बकरा काटेंगे, गोट्या हमको हड्ड्या तुमको, असला धंदा आपल्याला कळत नाही. आपल्याला काय ते थेट आपलं म्हणजे ओपन किचन असतंय, शिजतंय ते दिसतंय, डायरेक्ट बोलायचं. माया हो, तुमच्या भावा तुमच्या भावाने कधीही तुमच्या लग्नात बॅनर लावला नाही की लाडक्या बहिणीच्या लग्नात पाच लाख खर्च केले, दहा लाख खर्च केले. भावाने कधी बॅनर लावला का लाडक्या बहिणीला पाच हजाराचा मिक्सर दिला, लाडक्या बहिणीला वीस हजाराचा कलर टीव्ही दिला, लावला का बॅनर? नाही. कधीतरी गावाकडून भाऊ भेटायला आला असेल, भावाने कधी चुबडभर ज्वारी आणली असेल, बाजरी आणली असेल, पापडी, कुरवडी, लोणचं, मसाला, हा काय थोडंफार भाजीपाला, लसूण, कांदा काही आणला असेल. आणि तुम्ही कधी भावाला जाताना जर म्हणला, दादा तुझ्या दाजीची लय गळगळ चालली रे, काय मग हे काम चाललं नाही, कंपनीचं काम बंद पडलंय, महागाई दुनियाची वाढली, पोराची फीस भरायची, पोरगी सारखी आजारी पडायली, तिला उजवून द्यायचंय, लय पैशाची अडचण आहे बघ, नंतर उसने पैसे देते, काही असले तर देतोस काय? आणि भावानं दहा पाच हजार येडी आहेस का? घे पैसे, चिंता करू नको. आणि दहा पाच हजार असेच हातात घातले असतील, घातले का नाही माय? भावानं पैसे दिले. भावानं तुम्हाला दहा पाच हजार रुपये दिले. भावानं कधी मग गावाकडे जाताना स्वारगेटच्या बस स्टँडवर बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला भेटून आलो, दहा हजार रुपये देऊन आलो म्हणून? पाय मागच्या हो, लावला का बॅनर भावानं? नाही लावला. भावानं बॅनर का लावला नाही कळतंय का? भावाला बहिणीचा सन्मान कळतो, भावाला बहिणीचं नातं कळतं, भावाला बहिणीच्या गरिबीची तो टिंगल उडवत नाही. भाऊ बहिणीची परिस्थिती झाकली मूठ लाखाची ठेवतो. मग ही एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस पंधराशे टिकल्या देऊन कशापायी बॅनर लावायले तर? कशापायी लाखा लाखाचे बॅनर लावायले तर? आणि काय पंधराशे टिकल्या काय ह्यांनी ह्यांच्या खिशातल्या काढून दिल्या होय? काय ह्यांच्या बापदाद्याची प्रॉपर्टी विकून दिली? काय देवेंद्र फडणवीसने काय नागपूरचा रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले? काय एकनाथ शिंदेला तापोळ्याची जमीन विकून आपल्याला पैसे दिले? पैसे आपले आहेत, पैसे आपले आहेत, आपल्या टॅक्सचे आहेत, आपल्या जीएसटीचे आहेत, आपल्या हक्काचे आहेत. पैसे काय त्यांचे कुठं असे आणलेले पैसे नाही. माया हो, हे नीट समजून घ्या. जर दाजीला नोकरी असती, तुमच्या तरण्या ताट्या पोरांना नोकऱ्या लागल्या असत्या तर त्यांच्या पंधराशेवर अवलंबून राहावं लागलं असतं का? नाही. त्यांच्या पंधराशेची का वाट बघावी लागली? कारण आपल्या लेकराला त्यांनी नोकरी दिली नाही, आपल्या पोरांना रोजगार मिळाला नाही. आमचा दाजी तसा तीन ठिकाणी तुटलेली चप्पल पुन्हा पुन्हा खिळे ठोकून घालायला लागला. ही परिस्थिती कोणी आणली? ही परिस्थिती या लोकांनी आणली. माया हो, अजून जरा विचार करा. तुम्ही शाळेत शिकलात, मी बी शाळेत शिकले. माझी शाळा चार किलोमीटर लांब होती माय, चार किलोमीटर. शाळेत मी पायी चालत जायची. आपल्या वेळेला स्कूल बस होती का? आपल्या वेळेला रिक्षा होती का? नाही. आम्ही चार चार किलोमीटर पायी जायचो आणि गल्लीतल्या पोरांना आई म्हणायची, ओय पोर हो, शाळेतून येता येता माझ्या पोरीला घेऊन यार आणि पोरं सुखरूप घरी घेऊन यायचे. विश्वास होता होता. आता काय परिस्थिती आहे माय? आपण लेकराचा हात धरून बिल्डिंग मधून खाली उतरवतो आणि स्कूल बस मध्ये लेकराला बसवतो. बस जोपर्यंत दिसेनाशी होत नाही तोपर्यंत आपण हलत नाही. लेकरू शाळेला गेला, लेकरू घरी येईपर्यंत जीवात जीव नाही. कुणी आणली परिस्थिती? तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार. अरे आपल्या घरात जर लहान लेकरू असेल, आपण त्याच्या समोर बलात्कार हा शब्द सुद्धा उच्चारत नाही. काय परिस्थिती आहे? देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून तुमच्या हिंजवडीमध्ये सत्तर वर्षाची आजी, सत्तर वर्षाची आठव्या मजल्यावरून आजीला फटफटत खाली आणलं सहाव्या मजल्यावर, आणि अठ्ठावीस वर्षाच्या माणसानं बलात्कार केला सत्तर वर्षाच्या आजी. खाली सीसीटीव्ही मध्ये सेक्युरिटी गार्ड बघितलं, मग पळत वर गेला, तोपर्यंत आजी बेशुद्ध पडली होती. सत्तर वर्षाची आजी सुरक्षित नाही. बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला. विचारा आता काय कळतंय त्या लेकराला. तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला, लेकराला काय बोलावं कळत नव्हतं. मला पी आय म्हणतो की पुरावा नाही आमच्याकडं. मी म्हणलं अरे ते लेकरू सांगायला लागले, तर म्हणतोय लेकराला नीट सांगता येत नाही. लेकरू म्हणतं माऊ माऊ माझ्या शूच्या ठिकाणी मुंग्या चावल्यासारख्या होतात. काय कायदा आला, काय जमाना आला. इथं पुण्यामध्ये लेकराला स्कूल बस मध्ये बसवलं, लेकरू शाळेत चाललेलं, बस मध्ये लेकरावर बलात्कार झाला. याच पुण्यात घटना घडली. त्या परभणी जिल्ह्यात पाथरी तालुक्यात सोनपेठ मध्ये साडेतीन वर्षाचं बाळ मास्तरनच, शाळा मास्तरनं लेकरावर बलात्कार केला. लेकरू म्हणतंय माऊ माऊ शाळेच्या मागची कर्दळीची पानं तोडून आणली शिक्षकाने, आणि गुरुजीनं पानं अंतरली, आणि गुरुजी म्हणायचे गळा दाबतो, झोप नाही तर गळा दाबतो. साडेतीन वर्षाचं बाळ. माया हो, याच्यातल्या एकाही प्रकरणात देवेंद्र फडणवीसांनी एफ आय आर होऊ दिली नाही. आम्ही जेव्हा एफ आय आर व्हावी म्हणून सात तास त्या बदलापूरमध्ये उन्हात बसले, सात तास एफ आय आर केली नाही. का केली नाही? कारण शाळा भाजपवाल्यांची होती, भाजपच्या लोकांची शाळा, म्हणून देवेंद्र फडणवीसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही.
परभणीमधली शाळा भाजपच्या माणसाची, देवेंद्र फडणवीसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. अरे काय पोलीस स्टेशन, काय पोलीस, काय धाक राहिला? दिसतायत का इकडे कुठं पोलीस? आता समोरच थांबणार माझ्या. हा? अरे एक काळ होता, खून मारामाऱ्या जर व्हायच्या असल्या ना, रात्री अपरात्री कुणीतरी कुणाचा खून करायचं, कुणीतरी कुणाला चाकू घुसवायचं, निघून जायचं. काय देवेंद्र फडणवीसांच्या काळात जमाना आला. लोक फेसबुक लाईव्ह करून खून करायला लागले. त्या कल्याणमध्ये पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या. इथं इथं तुमच्याकडे कोयता गँगचा सगळा हायदोस. काय करायचं पोलिसांनी? अरे पोलिसांनाच कोयता, पोलिसांनाच कोयता घालते तो. कसला पोलिसांचा धाक? आणि देवेंद्र फडणवीसांना आम्ही सांगावा तर ते म्हणते तर माझ्या बायकोवर स्पाईंग झालो आणि माझ्या बायकोला तिने त्रास दिला. आता हा कसला गृहमंत्री म्हणावा? ह्यांना ह्यांच्या बायकोचं रक्षण करणं होत नाही तर आमचं रक्षण काय करणार आहे? माया हो, त्याच्या पंधराशे टिकल्या महत्वाच्या का आमच्या लेकीबाळीची आबरू महत्वाची? आमच्या लेकीबाळीची आबरू सुरक्षित नसेल तर काय जाळायचे का तुमचे पंधराशे? काय करायचं तुमच्या पंधराशे? तुम्ही तुम्ही सुरक्षितता देत नाही आम्हाला. तुम्ही तुम्ही आमच्या लेकीबाळींवर कुणी काही बोलता, तुम्ही गुन्हा दाखल करून घेत नाही. व्हिडिओ आला असेल तुमच्यापर्यंत. अश्विनी ताई, जरा पर्वतीच्या बायकांना व्हिडिओ बघू द्या. त्या कर्जत जामखेडमध्ये भाजपचा नेता पाशा पटेल सभेमध्ये काय गलिच्छ भाषा वापरतोय ते. एवढी गलिच्छ भाषा आपण ऐकू शकत नाही. इतके घाणेरडे हातवारे करून बोलतात. काय बायकांबद्दल यांचं? आणि नुसती जाहिरात, नुसती ऍडव्हर्टाईज, टीव्ही लावलं की ऍडव्हर्टाईज, मोबाईल काढला की ऍडव्हर्टाईज. एक कोणीतरी बाई येते एवढूसा मोबाईल आणि ऍडव्हर्टाईज मध्ये म्हणते साडी घ्यायची होती, भाऊ माझा मुख्यमंत्री आले पंधराशे. काय ह्याच्या आधी आम्ही साडी नेसत नव्हतो? काय ह्याच्या आधी आम्ही कपडे घालत नव्हतो? तुझ्याच साडीवर बसलो होतो होय? कुणाला येड्यात काढताय तुम्ही? कुणाला येडे बनवताय तुम्ही? काय शनपण चाललंय या राज्यामध्ये? अरे आमच्या लेकरांना, आमची लेकरं घरात असतात, ही तरणी वांग पोरं घरामध्ये बसलेली. ह्या तुम्ही सगळे आया काय म्हणताय पोरांना? सारखा काय रे मोबाईल मध्ये बघतोय, नुसती बोटं घालतोय मोबाईल मध्ये. अरे जा की बाहेर काम धंदा बघ. काय काम धंदा बघायचा त्या लेकरांना काय काम धंदा उरला इथं? गेल्या अडीच वर्षामध्ये सत्तर प्रकारच्या परीक्षा झाल्या. सत्तर मधल्या पासष्ट प्रकारच्या परीक्षांचे पेपर फुटले. एका परीक्षेला लेकराला एक हजार रुपये द्यावे लागतात. एक हजार रुपयाचं चलन भरायचं, दोनशे रुपये कम्प्युटर वाल्याला द्यायचे, पुस्तकाचे हजार दोन हजार वेगळे. पैसे नसतात बायांकडं. धुणी भांडी करून, गोरगरिबीचं कष्ट करून, काहीतरी आपलं किडूक मिडूक विकून लेकरांना बाया पैसे द्यायला की लेकरू शिकल, त्याला नोकरी लागेल, आता तरी सुखाचे दिवस येतील. लेकरू अभ्यास करतो, लेकरू पेपर देत आणि दुसऱ्या दिवशी बातमी येते, पेपर फुटला. पेपर फुटला की आपले हजार हजार रुपये गेले पाण्यात. कुणी फोडले पेपर? का झालं हे? कालपर्यंत दहा वर्षापूर्वीपर्यंत परीक्षा सरकारी पद्धतीनं होत होत्या, आता परीक्षा ठेकेदारांना दिल्या. नगरपालिकेतल्या जागा भरायच्या, महापालिकेतल्या जागा भरायच्या, कम्प्युटरच्या जागा भरायच्या, सारथी भारती महाज्योतीच्या जागा भरायच्या, सगळ्या जागा भरायची पद्धत ठेकेदारांकडे दिली. ठेकेदार काय करतोय? ठेकेदार पस्तीस हजारावर सही घेतो, बावीस हजार रुपये हातात देतो. ठेकेदार वीस हजारावर सही घेतो, बारा हजार रुपये हातात देतो. हे ठेकेदार कुणाचे? कुणाला दिले यांनी कॉन्ट्रॅक्ट? अख्ख्या राज्यातलं परीक्षा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं बीव्हीजी क्रिस्टल कंपनीला. ही बीव्हीजी क्रिस्टल कंपनी कुणाची? ही बीव्हीजी क्रिस्टल कंपनी प्रसाद लाडची. हा प्रसाद लाड कुणाचा? तर प्रसाद लाड देवेंद्र फडणवीसांचा. देवेंद्र फडणवीस कुणाचे? फडणवीस भाजपचे. भाजप कुणाची? भाजप अदानी अंबानीची. मग गरीबाचं कोण आहे? गरीबासाठी कोण आहे? गरीबासाठी भाजप नाही. गरीब तुम्ही म्हणाल ताई तुम्ही माधुरी मिसाळ यांच्यावर काही बोलणार का? अजिबात बोलणार नाही, एक शब्द बोलणार नाही. आपलं स्पष्ट म्हणणं आहे, भाजपच्या कुठल्याही प्याद्यांवर मी एकही शब्द बोलणार नाही. वजीर हसला पाहिजे, वजीर वजीर. ह्यांचा वजीर म्हणजे देवेंद्र फडणवीस. एकदा देवेंद्र फडणवीसला खाली खेचायची तयारी केली की विषय खलास. आणि देवेंद्र फडणवीसांना खाली खेचायचं असेल तर भाजपची एक एक जागा पाडावी लागेल, एक एक जागा पाडावी लागेल.
देवेंद्र फडणवीसांना खाली खेचायचं असेल, लक्षात घ्या माया हो, कमळ कुठं उगवते माहितीये का तुम्हाला? लय चिखल झाला का नाही, दलदल दलदल झाली, चिखल चिखल बरोबर झालं की तिकडे कमळ असते. आणि तुतारी कुठे वाजते माहितीये का? जिथं आनंदाचा प्रसंग असतो, मंगलमय प्रसंग असतो, जिथं आनंदाचं वातावरण असतं, तिथं तुतारी वाजते. आपल्याला तुतारी वाजवायची. वाजव दादा, तू तयारीतच आहेस, वाजव. आपल्याला आपल्याला तुतारी वाजवायची. का वाजवायची? आया बहिणींची आबरू जर सुरक्षित ठेवायची असेल, इथल्या तरण्या पान पोरांना त्यांच्या बेरोजगार हातांना जर काम धंदा द्यायचा असेल, इथला वाढता महागाईचा दर कमी करायचा असेल, ह्या गुन्हेगार आणि गुंडशाहीचा, दडपशाहीचा जर बंदोबस्त करायचा असेल, तर आता तुतारी वाजवावी लागते. तुतारी वाजवायची आपल्याला. माया हो, का गरजेचं आहे बदल? का आमचा राग आहे देवेंद्र फडणवीसांवर? होय, सुषमा अंधारेचा राग आहे देवेंद्र फडणवीसांवर. का राग आहे? देवेंद्र फडणवीसांनी एक पण माणूस घडवला नाही. देवेंद्र फडणवीसांनी माणसं चोरली चोरली चोरली, भाड्यानं माणसं जमवली. आम्हाला जर कुणी विचारलं ना बाळासाहेबांनी कुणाला घडवलं, तर आम्ही सांगू शकतो वंदनीय बाळासाहेबांनी अनंतराव अडसूळ असतील, चंद्रकांत खैरे असतील, छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, ही सगळी माणसं बाळासाहेबांनी घडवली. पवार साहेबांनी कुणाला घडवलं? दिलीप वळसे पाटील असतील, प्रफुल्ल पाटील पटेल असतील, हसन मुश्रीफ असतील किंवा सुप्रिया सुळे असतील किंवा अजित पवार असतील, ही सगळी माणसं पवार साहेबांनी घडवली. देवेंद्र फडणवीसांनी कुणाला घडवलं? देवेंद्र फडणवीसांनी माणसं ब्लॅकमेल करून दिली. माया हो, आपल्या काळात आपण इडी, आपण बिडी ऐकली आहे का नाही? मधुरच्या बिडी, उंटच्या बिडी, गोविंदच्या बिडी, बिड्यांचे ब्रँड ऐकले, बिडी ऐकली, गाडी ऐकली, व्हिडिओची शिडी ऐकली, ईडी ऐकली होती का? ईडी कुणाच्या काळात आली? देवेंद्र फडणवीस. नुसतं ब्लॅकमेल करायचं. आणि ब्लॅकमेल कोण करणार? ते मुलुंडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट.
पवारला तर मी बघेन. अजित पवारला सत्तर
गणपतीचा घोटाळा आता कुठं गेला? जे देवेंद्र फडणवीस दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला सांगत होते अजित पवार तो चक्की पिसिंग किसिंग किसिंग, मग आता पहाट पहाट किसिंग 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 कशा पाहिजे कशा पाहिजे ना? का केलं तुम्ही हे सगळं? म्हणजे तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त करायचं नव्हतं, फक्त माणसं ब्लॅकमेल करायची होती. तुम्हाला महाराष्ट्र सुधारायचा नव्हता, तुम्हाला माणसं ब्लॅकमेल करायची होती. माया हो, नीट समजून घ्या. तुम्हाला लय टीव्ही बघायचा नाद आहे, लय मालिका बघायचा नाद आहे. हा, राधिकाचं काय झालं, शनायाचं काय झालं, हिचं काय झालं, तिचं काय झालं, आपल्या तरण्या लेकरांचं काय चाललंय ते बघ. माया हो, ह्या सगळ्या जाहिराती जेव्हा दाखवतात तेव्हा तुम्हाला असं वाटतंय की बाबा त्यांचा लय बोलबाला आहे का? अजिबात नाही. पंचवीस जिल्हे फिरून आले, पंचवीस जिल्हे, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर, बीड, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार ते कोल्हापूर, मिरज, सांगली, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण, ठाणे, वांद्रे, वरळी, भायखळा, जोगेश्वरी, सगळीकडं लोकांचं ठरलंय वार महाविकास आघाडीच्या बाजूला पडलंय. तरी बी जाहिराती दिसायला ना, तरी बी कशा असतात जाहिराती माय? अय पोर हो, तुम्हाला नीट कळतंय, तुम्ही सगळे अमेझॉन बघणारे आहेत, नेटफ्लिक्स बघणारे आहेत, टीव्ही बघणारे आहेत, स्क्रोल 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 करणारे आहेत. स्क्रोलवर जाहिरात, बदामाची जाहिरात असती का? जाहिरात दुधाची येते का माय? तुपाची, काजूची, व्यायामाची, देवाधर्माची, कीर्तनाची, व्यायामाची जाहिरात चांगल्या गोष्टीची येत नाही. जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात कशाची असते? खूप जमेगा रंग मिल बैठेंगे तीन या आप मैं आप मैं पण सोडा. जाहिरात कशाची असते? बोला जुबा. जाहिरात जाहिरात वाईट गोष्टींची असते. शिंदे फडणवीस वाईट विचारांचे लोक आहेत आणि वाईट विचारांच्या लोकांना गोष्ट वाढवून वाढवून सांगायची गरज पडते. बाटगे या ती कडवट असतात, ओरिजिनलला सांगायची गरज पडत नाही. आणि म्हणून त्यांनी किती बी घड्याळी मारल्या तरी टाइम आपलाच चांगला आहे, टाइम आपलाच आहे, नादच करायचा नाही. लक्षात ठेवायचं की या वेळेला बदल करायचाच आहे. माया हो, मी लय जीव तोडून सांगितलंय बरं का, लय जीव तोडून बीबीच्या देठापासून ओरडून ओरडून सांगायला लागले. सात वर्षाचं लेकरू घरात ठेवून सांगायला, मला माहिती आहे मी एवढं बोलल्यावर मला काही कुणी गोल्ड मेडल देणार नाही, एवढं बोलल्यावर माझे दुश्मनच जास्त वाढणार आहेत आणि मी त्यांच्या रडारवर असणार आहे. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, मी गद्दारांच्या मैफिलीत सामील नाही. इथून जे अपक्ष वगैरे उभे राहिले ना, या सगळ्या अपक्षांनी लक्षात घ्यावं. राजे हो, तुमची हैसियत पवार साहेबांनी बनवली, तुमची ओळख पवार साहेबांनी बनवली. आता या प्रसंगी जेव्हा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा लढत आहे तेव्हा गरज होती तुम्ही त्या योद्ध्याला साथ द्यायची, पण तुम्ही आता पाय लावून पळून गेला. इतिहास तुम्हाला माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही. माया हो, ते पिक्चर दाखवायलेत बरं का, आता पिक्चर येईल त्यांचे, ते लय टीव्हीवर काय काय पिक्चर दाखवतात, काय म्हणले कसला काय काय धर्म काय पिक्चर. मी बी ठरवलंय, हे आमच्या अश्विनी कदम निवडून आल्या की नाही, त्यांच्याकडून जरा द्या जरा पाच पन्नास लाख रुपये पुन्हा त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि एक पिक्चर काढायचा. माझ्या लहानपणी मी एक पिक्चर बघितला होता. काय पिक्चर बघितला होता मी? माझ्या लहानपणी मी अलीबाबा चाळीस चोर पिक्चर बघितला होता. आता आम्ही त्याचा सिक्वल टू काढणार आहोत. सिक्वल टू मध्ये आम्ही काय पिक्चर काढणार माहितीये का? देवेंद्र बाबा और चाळीस गद्दार. त्याच्यामधलं आमचं थोडं गाणं बी आहे, पण आता जरा मोबाईल चालू आहे, लय गाणं भारी आहे. खोका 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 खाया खाया खाया, पन्नास खाऊन खोके, माजून गेले बोके, पळून गेले गुवाहाटीला. हम्म. ही सगळी गद्दारी आपण लक्षात ठेवायची. ही सगळी गद्दारी, ही लढाई, ही लढाई अश्विनी कदम विरुद्ध माधुरी मिसाळ अशी नाही. बाई विरुद्ध बाई अशी लढाई दाखवण्याचा प्रयत्न करणारे लोक वाईट असतात. ही लढाई विचारांची लढाई आहे. ही लढाई महापुरुषांचा सन्मान करणारी लढाई.
ज्या लोकांनी आमच्या छत्रपती शिवरायांच्या पायाशी जाऊन छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेतली आणि शिवरायांचा अपमान केला, ही लढाई त्यांना धडा शिकवणारी आहे. ज्या लोकांनी दहा वर्षापूर्वी इंदू मिलच्या तिथे कुदळ मारून सांगितलं की हम बाबा साहब का स्मारक खडा करेंगे, परंतु दहा वर्षात त्या इंदू मिलच्या स्मारकावर एक साधी वीटही लावली नाही, अशा लोकांच्या विरोधातली ही लढाई आहे. ही लढाई ज्यांनी समुद्रकिनारी बाबासाहेब छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यावरही ज्यांना घाम फुटत नाही, अशा बदमाश लोकांच्या विरोधातली ही लढाई आहे. या लढाईमध्ये जर आमची एक बहीण उभी राहत असेल तर त्या बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. फक्त एवढ्यासाठी मी इथं आलेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती असेल की हे सगळे दोन नंबरचे धंदे करणारे लोक, या दोन नंबरच्या धंदे करणाऱ्या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर ईव्हीएम वरचं एक नंबरचं बटन दाबावं लागतंय. आणि एक नंबरचं, आणि हो, ते डुप्लिकेट माणसं आणतील बरं का, अश्विनी कदम नावाच्या दोन चार बायका आणतील, त्याला साध्याचं काहीतरी समतुल्य चिन्ह आणायचा प्रयत्न करतील. लक्षात ठेवा, ओरिजिनल माणसाला डुप्लिकेट धंदे करायची गरज पडत नाही. जे डुप्लिकेट असतात ते डुप्लिकेट धंदे करतात. त्यामुळे डुप्लिकेट लोकांनी डुप्लिकेट नावं आणली काय, डुप्लिकेट चित्र आणले काय, आपण मात्र लक्षात ठेवायचं, तुतारी वाजवणारा माणूस. हे काही चित्र बघा, एक नंबर.